शेतकरी मित्रांनो, आज आपण धानाचे 5 टॉप धान व्हेरायटी या व्हिडिओत माहिती बघणार आहोत. तर मित्रांनो, ते 5 टॉप 5 वाण धानाचे कोणते आणि चांगले उत्पादन देणारे ते माहिती आज या व्हिडिओत बघणार आहोत. तर मित्रांनो, शेतकरी राजा चॅनलवर आपलं मी मनापासून स्वागत करतो. आणि मित्रांनो, आपण जर आपल्या चॅनलवर नवीन असाल, चॅनलला जास्तीत जास्त लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, बाजूचं बेल आयकॉनचं बटन प्रेस करा. आणि मित्रांनो, व्हिडिओला आपण सुरुवात करूया. मित्रांनो, असे कोणते टॉप 5 वाण आहे धान व्हेरायटीचे जे आपल्याला चांगलं उत्पादन देईल, एकरी 20 ते 22 क्विंटल, त्याच आपण टॉप 5 धान व्हेरायटीची माहिती आज या व्हिडिओत बघणार आहोत. तर मित्रांनो, तर ते टॉप 5 वाण कोणते? मित्रांनो, अंकुर कंपनीचं श्री 101 हे 140 ते 150 दिवसाचं कालावधीचं वाण आहे, जड वाण आहे. मित्रांनो, याचा बारीक दाणा आहे, खाण्यासाठी चवदार दाणा आहे आणि उत्पन्नासाठी सुद्धा हे चांगलं वाण आहे. 20 ते 22 क्विंटल एकरी पिकते. आपण याची निवड करून सुद्धा याची लागवड करू शकता. दुसरा आहे मित्रांनो, दप्तरी कंपनीचं 1008, हे सुद्धा मित्रांनो 150 ते दिवसाचं हे वाण आहे कालावधी. मित्रांनो, हे सुद्धा बारीक दाणा आहे आणि खाण्यासाठी चवदार असा या वाणाचा सुद्धा दाणा आहे. आणि मित्रांनो, या व्हेरायटीला मार्केटमध्ये चांगली अशी मागणी आहे ती.
आणि मित्रांनो, आपलं तिसरं आहे तर ते यशोदा कंपनीचं जय श्रीराम. मित्रांनो, हे सुद्धा एक चांगलं वाण आहे. हे सुद्धा 140 ते 50 दिवसाचं वाण आहे, तर जड वाण आहे. आणि मित्रांनो, याचासुद्धा दाणा बारीक सूक्ष्म आहे आणि खाण्यासाठी चवदार दाणा आहे. आणि मित्रांनो, हे सुद्धा 20 ते 22 क्विंटल एकरी उत्पादन देऊ शकते. तर मित्रांनो, याचीसुद्धा आपण निवड करून याचीसुद्धा आपण लागवड करू शकता. आणि मित्रांनो, तिसरं आहे तर ते पान कंपनीचं 804 हे एक वाण आहे. आणि पान कंपनी दुसरं अजून एक आहे जमुना म्हणून, हे याचा कालावधी आहे 150 ते 60 दिवस जमुनाचा. आणि 804चा हे तर 100 ते 120 दिवस असा कालावधी आहे. हे मित्रांनो, हे सुद्धा वाण चांगलं आहे. तर याचीसुद्धा निवड करून आपण लागवड करू शकता. याचासुद्धा बारीक दाणा आहे आणि खाण्यासाठी चवदार दाणा आहे. आणि हे सुद्धा मित्रांनो एकरी 20 ते 22 क्विंटल उत्पादन देऊ शकते. याचीसुद्धा आपण निवड करून लागवड करू शकता. आणि मित्रांनो, पाचवा वाण आहे आपलं हे अंकुर कंपनीचं सोनम. मित्रांनो, हे सुद्धा एक चांगलं असं वाण आहे. याचीसुद्धा आपण निवड करून लागवड करू शकता. याचा कालावधी 150 ते 60 दिवस आहे. आणि मित्रांनो, हे सुद्धा खाण्यासाठी आणि मार्केटिंगसाठी हे सुद्धा एक चांगलं वाण आहे. तर मित्रांनो, मी हे माहिती आपण आपल्याला असेच सांगत नाही, आपण हे स्वतः खुद लागवड केलेले आहे आणि चांगले उत्पादन घेतलेले आहे, चांगले खाण्यासाठी आहे. आपण स्वतः याची लागवड केलेली आहे. तर तेच आपण माहिती आज या व्हिडिओत आपण आपल्याला मी सांगत आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि मित्रांनो आपल्या मित्रापर्यंत व्हिडिओला शेअर करा. अशीच त्यांनासुद्धा माहिती चांगल्या वाणाची मिळेल, धान लागवड करणारे असेल तर. तर मित्रांनो, भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जवान जय किसान. धन्यवाद.